सुनील ते ध्यान बिंब सत्रावीचे विश्वरूप चैतन्य महाकारणी ब्रह्मज्योतीचिये प्रकाशे करुणी देखे त्रिभुवनी एक वस्तू. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची जे ज्योती ब्रह्मरंध्री वस्ती परमात्म्याची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा, त्यातला श्लोक क्रमांक ज्ञानविज्ञानिक त्याचा श्लोक क्रमांक 29 आणि माऊलींनी या श्लोकावर ज्ञानेश्वरी 7व्या अध्यायामध्ये केलेलं 178 क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम अध्यात्मं कर्म चाखिलम. अर्थात जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या भौतिक शरीराला पीडा देतात. आयुष्यभर भीती कशाची वाटत असेल तर ते वृद्धापकाळ येईल त्याची आणि दुसरं मरण येईल याची. आणि वैशिष्ट्य म्हणजे हे दोन्ही मानवी जीवनामध्ये येतातच. अर्थात हे फक्त भौतिक शरीरालाच असते. पंचमहाभूतापासून जो निर्माण झालेला देह आहे त्या देहालाच या व्याधी, या उपाधी परिणाम करू शकतात. आध्यात्मिक देहाला या जन्ममृत्यूचं किंवा म्हातारपणाचं किंवा आजार, व्याधी, शारीरिक व्याधी याचं काहीही परिणाम होत नाही. म्हणूनच जो आध्यात्मिक देहाची प्राप्ती करतो तो भगवंताचा एक पार्षद बनतो, दृढ भक्त बनून जातो. केवळ भौतिक बंधनातून मुक्त होण्याकरिता जे भक्त भगवंताच्या अर्चा वगैरे करतात, विमोहाची आराधना करतात, त्यांनाही ब्रह्म आदिभूत कळतं. परंतु आध्यात्मिक क्रियेचं संपूर्ण ज्ञान मात्र कृष्ण भावना भावित माणसालाच होत असतं.
आणि म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य झाला की भगवंतानं त्याचा अंगीकार केलाच म्हणून समजा. कारण स्वतःचं अस्तित्व त्याच्या दृष्टीनं शून्य झालेलं असतं. तो पूर्णपणे भगवंत स्वरूपामध्ये, ब्रह्मतत्वामध्ये विलीन झालेला असतो, एकरूप झालेला असतो. त्यामुळं चालत असलेले सर्व कर्म, त्याच्या हातून घडत असलेले सगळे कर्म, तो स्थितप्रज्ञ होऊन त्या कर्माकडे पाहत असतो. कुठल्याही प्रकारची त्याला त्याच्याविषयी चिंता नसते, घाई नसते, अपयश आलं म्हणून खंत नसते, यशस्वी झालं म्हणून काही फार मोठा आनंद नसतो. चित्ताच्या ठिकाणी दोन्ही परिस्थितीमध्ये तो समतोल राहतो. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगतस्पृहा नाना दुःखे प्राप्ती जयासी उद्वेगू नाही चित्ती. आणि फळाच्या इच्छे तो कधीच इच्छा ठेवून राहतच नाही. म्हणून कृष्ण भावना भावित होता आलं पाहिजे. आणि कृष्ण भावना भावित होण्याकरता पहिली कसोटी हीच आहे की स्वतःला स्वतःचा विसर पडावा. एक, स्वतःकरता जगायचं सोडून द्यायचं. कुठल्याही कर्माशी आपलं नातं हे केवळ विश्वस्त या नात्यानं असावं. आपण नेमस्थ आहोत, आपली नेमणूक हे कर्म करण्याकरता भगवंतांनी केलेली आहे, इतक्याच भावनेप्रती स्थिर राहावं आणि ते कर्म भगवंताचा प्रसाद म्हणून, भगवंताची इच्छा म्हणून, भगवंत ते कर्म केल्याने आनंदी होतील म्हणून असा कृष्ण भावना भावित मनुष्य कर्म करत असतो. शब्दाने सुद्धा हिंसा होते, म्हणून दुसऱ्याला बोचल असं किंवा दुसऱ्याच्या मनावर आघात होईल किंवा त्याला मानसिक शारीरिक आपल्यापासून काही उद्वेग होईल असं कुठलंही कर्म तो कधीच करत नाही. जे करतं ते लोक कल्याणाकरता करतं, विश्वाच्या जडणघडण करता एक घटक म्हणून तो खारीच्या वाट्यानं कर्म करत चालत असतो. त्या कर्माच्या प्रती फळाची अपेक्षा त्याला मुळीच नसते आणि म्हणूनच कर्माचं यश किंवा अपयश त्याच्या सुखदुःखाला कारणीभूत होऊच शकत नाही.
कृष्ण भावना भावित मनुष्य हा पूर्ण उर्वरित आयुष्य भगवंत चरणी समर्पित होऊन नामानिराळा झालेला असतो, विरक्त झालेला असतो, संन्यस्त झालेला असतो. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी अध्याय 7 178 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ऐसा अध्यात्म लाभूतया होय गा धनंजया भांडवल जया उद्यमी मी. <laughs> भगवंताशिवाय त्याचा दुसरा विषय राहतच नाही महाराज. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जन धन माता पिता. भगवंताशिवाय त्याला, भगवंताच्या नामाशिवाय आणि भगवंताचं जे कार्य आहे ते कर्म करण्याशिवाय त्याला दुसरं विश्व शिल्लक राहिलेलं नसतं. ऐसा अध्यात्म लाभूतया, पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झाल्यामुळे अध्यात्माचं पूर्ण अंग त्याच्याकरिता आत्मसात झालेलं असतं. म्हणून भगवंत सांगतात अर्जुनाला की ऐसा अध्यात्म लाभूतया, या अध्यात्माचा लाभ झाल्यामुळे काय होतं, होय गा धनंजया, त्या लाभामुळे काय होतं, त्याच्या या परमार्थ रूप व्यापारात खरं तर मूळ भांडवल जे आहे भगवंत म्हणतो मी असतो. ऐसा अध्यात्म लाभूतया होय गा धनंजया भांडवल जया उद्यमी मी. उद्यमी म्हणजे व्यापार, या उद्यमामध्ये मुख्य भांडवलच मी होऊन जातो त्याच्याकरता. भांडवलच काय महाराज, सर्वे सर्वा भगवंतच त्याला संपूर्ण सृष्टीमध्ये भगवंत चराचरात कणाकणात भरलेलं त्याला अनुभूतीला येत असतं. त्यामुळं कुणाचा राग, द्वेष, कुणाविषयी लोभ या उपाधी त्याच्यापासून कोसो लांब गेलेल्या असतात. प्रसन्न चित्तानं तो जगामध्ये वावरत असतो. विरक्त अवस्थेमध्ये अतिशय निर्मळ विचारसरणीनं, मृदू बोलण्यानं, त्याचं बोलणंसुद्धा इतकं मृदू असतं, इतकं गोड असतं की समोरच्याला ते ऐकत राहावं वाटतं. त्याची उपस्थिती सर्वांना आनंद देणारीच असते, कारण मुळात तो ब्रह्माचा अंश म्हणून ब्रह्मामध्येच विलीन झालेला असतो. आपण ब्रह्माचेच अंश आहो हीची त्याला प्रचिती आल्यामुळं भगवंत तत्वापेक्षा, ईश्वर तत्वापेक्षा तो वेगळा असं स्वतःला समजतच नाही. कारण द्वैत संपूर्ण त्याचं निघून गेलेलं असतं आणि द्वैत गेलं हीच ब्रह्मावस्था आहे. द्वैत जेव्हा गेले शरीर ते झाले ब्रह्मरूप.
त्याच्याकरता पुन्हा द्वैत शिल्लक राहत नाही. सगळीकडं मग मीच होनी पांडवा करीतसे माझी सेवा, ऐसा नवला हो तो ऐकावा सांगे ऐक, भगवंत म्हणतात. त्याची सर्व कर्म यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जिता ज्ञानाग्नी दग्ध कर्मानंतमाहु पंडितम बुधा. पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झालेली असल्यामुळं त्या ज्ञानाच्या अग्नीमध्ये त्याचे सर्व प्रकारचे कर्म आणि त्या कर्मापासून उत्पन्न होणारे फळ जळून खाक झालेले असतात. म्हणजेच करीत असलेलं कर्म आणि फळ त्यानं भगवंताच्या चरणी अर्पण करून टाकून आपण नामा निराळा झालेला असतो. म्हणून परब्रह्मचे तो मनुष्य वेखे ओळख तू. माऊली तर पुढे वर्णन करतात की तो सामान्य माणूस राहिलेलाच नसतो, तोच परब्रह्म समजावा अर्जुना. भगवंत या ठिकाणी तेच सांगतायत, ऐसा अध्यात्म लाभू तया होय गा धनंजया, भांडवल जया उद्यमी मी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.